Shree swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, दुर्लक्ष करून डोक्याला हात लावून बसावे लागेल, त्यापेक्षा ऐका आणि तुमचा भाग्योदय करून घ्या. आज तुमच्या मनातील प्रबळ इच्छा पूर्ण झाली नाही तर सांगा, ऐकताच तुमच्या पाठची साडेसाती आणि पनवती जळून जाईल. तुमचे मन नाराज असेल तर आज तुमच्या सर्व चिंता आणि दुःख स्वामींना द्या आणि पुढे होणाऱ्या चमत्कारासाठी तयार व्हा. प्रिय भक्तांनो, पुढील काही मिनिटे तुमच्या जीवनात भयंकर मोठा परिणाम करतील. भक्तांनो, तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला तरी स्वामी तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाहीत. नामस्मरणातून स्वामींना तुमच्या घरात प्रवेश करू द्या आणि तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनू द्या आणि मग बघा स्वामी तुमच्या कुटुंबात कसे चमत्कार करतात. याचा अनुभव तुम्हाला फक्त 5 दिवसात येईल आणि तेव्हा तुम्हाला कळेल की स्वामींची शक्ती म्हणजे काय असते. तुम्हाला असे काही चमत्कारिक अनुभव जाणवू लागतील की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. स्वामींच्या चमत्कारिक शक्तींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या कमेंट बॉक्समध्ये मी भाग्यशाली आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामींनी आत्तापर्यंत केलेल्या चमत्कारांसाठी त्यांचे आभार माना आणि इथून पुढे होणाऱ्या चमत्कारांसाठी तयार व्हा. स्वामींनी तुमच्या घरात प्रवेश केला आहे आणि प्रत्येक परिस्थितीत ते तुमच्या सोबत असणार आहेत. तुम्ही कुठेही जा, स्वामी तुमच्या सोबत असतील. तुम्ही जे काही कराल त्या कार्यात त्यांची साथ तुम्हाला असेल. तुम्ही जे आता मागत आहात ते सर्व देण्यास स्वामी तयार आहेत. प्रिय भक्तांनो, तुमच्या आशीर्वादाची वेळ जवळ आली आहे. येणाऱ्या काळात तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. भक्तांनो, पुढील 5 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरतील, कारण ही 5 मिनिटे तुमची प्रबळ इच्छा पूर्ण करणार आहेत. स्वामींची नजर सदैव आपल्यावर असते, फक्त आपला त्यांच्यावर विश्वास हवा. स्वामी आपले रक्षण करतायत, मदत करतायत, आपल्या भविष्यासाठी काहीतरी चांगले करतायत. तुमच्याकडे असलेल्या आशीर्वादांबद्दल कृतज्ञ राहा. योग्य वेळेला स्वामी अशा गोष्टी घडवून आणतील जे आत्ताच्या क्षणी तुम्हाला खूप अवघड वाटत आहेत. विश्वास ठेवा, हा महिना संपण्यापूर्वी स्वामी तुम्हाला आरोग्याने, आनंदाने आणि समृद्धीने भरवून टाकतील. मनापासून स्वामींच्या श्रद्धेला शरण जा, मग बघा तुमचे दिवस चांगल्या प्रकारे कसे बदलू लागतील. स्वामींचे हात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, कारण ते नेहमी तुमच्या पाठीशी उभे असणार आहेत. स्वामी तुम्हाला असे आशीर्वाद पाठवत आहेत ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती.
फक्त 3 दिवसात तुमचे जीवन एका शक्तिशाली मार्गाने बदलू लागेल. प्रेम तुमच्या घरात प्रवेश करेल, घरात सुखसमृद्धी येईल, हातात पैसे येतील, हव्या तशा नोकरीच्या संधी मिळतील. तुम्ही आता अशा काळात पाऊल ठेवत आहात जिथे स्वामींचे चमत्कार थांबवता येत नाहीत. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी श्री स्वामी समर्थाय नमः असे टाईप करा. आपल्या स्वामींचा हा पवित्र मंत्र तुमच्या आयुष्यात आल्यानंतर तुमचे आयुष्य असे बदलेल, तुमचा विश्वासही बसणार नाही. तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण राहणार नाही. तुम्ही जर स्वामींच्या सेवेत राहिला तर ते तुम्हाला आणखीन मोठं करतील. तुम्ही जर सतत स्वामी सेवेत राहिला तर आपल्या कमकुवत क्षणातही स्वामी आपल्याला साथ देतील. स्वामी तुमच्या आयुष्यात आता शांती आणि आनंद पाठवत आहेत. प्रिय भक्तांनो, सध्या तुम्ही एका नवीन सुरुवातीसमोर उभे आहात. आपल्या सभोवतालचे जग स्वामींच्या इच्छेने आकार घेत आहेत. स्वामी आता आपल्या आयुष्यात असे दरवाजे उघडत आहेत जे कोणीही बंद करू शकणार नाही. स्वामी तुम्हाला देत असणारा आनंद तुमच्या आयुष्याच्या पलीकडे जाईल. स्वामींचा आशीर्वाद अनेकांच्या हृदयाला स्पर्श करेल. तुमचे आरोग्य सुधारेल, व्यवसायात प्रगती होईल. प्रिय भक्तांनो, स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमचे कोणीही वाईट करू शकत नाही. प्रिय भक्तांनो, तुमचे आरोग्य, पैसे, कुटुंब सर्व काही गुणाकाराने तुमच्याकडे परत येईल. तुमचे देणे फेडण्याइतके पैसे आणि दुसऱ्यांना मदत करण्याइतकी रक्कम तुम्हाला मिळून जाईल. स्वामी तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाहीत. स्वामी कायम तुमच्या सोबत असणार आहेत. स्वामी तुम्हाला आधार देत आहेत, तुमच्या भविष्याचे रक्षण करत आहेत. तुमचे जीवन लवकरच पूर्ण शांतीने भरले जाणार आहे. जेव्हा आपल्याला कोणताही मार्ग दिसत नाही तेव्हा आपण एकदा स्वामींकडे पाहावे. आपोआप आपल्याला आपल्या यशाकडे नेणाऱ्या वाटा दिसू लागतील. जिथे कमतरता होती तिथे प्रेम ओसांडून वाहत राहील. जिथे संपूर्ण आयुष्य गोंधळात अडकलं होतं तिथे संपूर्ण स्पष्टता येईल आणि तुमच्या वेदनेला विश्रांती मिळेल. स्वामींच्या आशीर्वादासाठी आपले हृदय कृतज्ञ ठेवा. प्रिय भक्तांनो, या आठवड्यात एक नवा चमत्कार तुमची वाट पाहत आहे. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या हातात पैसा टिकत नसेल तर तो आता तुमच्यापाशीच राहील. नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळाले नसेल तर त्याचा सुद्धा अनुभव तुम्हाला आता येईल. घरातील तिजोरी पैशांनी भरून जाईल. तुम्हाला मागे खेचणाऱ्या गोष्टींपासून स्वामी तुम्हाला मुक्त करतील. तुमच्या आयुष्यात स्वामींची शक्ती अशा प्रकारे कार्य करेल की तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. तुम्ही मागितल्यापेक्षा किंवा कल्पना केल्यापेक्षा जास्त आनंद तुम्हाला स्वामी देणार आहेत.
तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होऊन यशाचे दरवाजे उघडणार आहेत. विश्वास ठेवा, हा आठवडा अत्यंत शक्तिशाली आणि चमत्कारिक अनुभवांनी भरलेला आहे. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामींसाठी तुम्ही मौल्यवान आहात. स्वामींना तुम्ही प्रिय आहात. स्वामी तुमचे दिवस आनंदाने भरून टाकतील. तुमच्या आयुष्यात एक नवीन चमत्कार येत आहे आणि तुमच्या नशिबाचे दार उघडत आहे. काही दिवसातच तुम्हाला चमत्कारिक अनुभव मिळणार आहे. तुमचे आयुष्य आनंद आणि सुखाने भरून जाणार आहे. भक्तांनो, तुम्ही अनेक दिवसांपासून एखाद्या आजाराशी झगडत आहात का? तुम्हाला मानसिक, शारीरिक त्रास होत आहे का? तर स्वामींवर विश्वास ठेवा, तुमच्या या वेदना 100% बऱ्या होतील. तुम्ही अनेक दिवसांपासून सोसत असलेला त्रास आता कमी होणार आहे. जे दुखत आहे ते स्वामी बरे करतील. स्वामी आपल्या वेदनेच्या गाठी सोडून टाकतील. स्वामी तुमच्याबरोबरच तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देत आहेत. तुमची पैशांची परिस्थिती सुधारेल. तुमची होणारी प्रगती पाहून तुमचे शत्रू तुमच्याकडे पाहतच राहतील. प्रिय भक्तांनो, खचून जाऊ नका. तुमच्या आयुष्यात अजून सर्वोत्तम येणे बाकी आहे, कारण आपण पहिला श्वास घेण्या अगोदरच परमेश्वराने आपली कहाणी लिहून ठेवली होती. आणि भक्तांनो, कायम लक्षात ठेवा, जिथे अंधार आहे तिथे उजेड येतो. जिथे आत्ता ऊन आहे तिथे सावली येणारच आहे. त्याचप्रमाणे आत्ता जर तुम्ही खूप दुःखी असाल, निराश असाल तर तुम्हाला त्या दुप्पटीने सुख आणि आनंद मिळणार आहे. आपण आपल्या हृदयात ठेवलेलं स्वप्न स्वामींना माहिती आहे. स्वामी हळुवारपणे ते स्वप्न कधी सत्यात उतरवतील हे तुम्हाला कळणारही नाही. आपण केलेल्या सर्व प्रार्थना स्वामींजवळ पोहोचल्या आहेत आणि नेहमी केलेल्या प्रार्थनेचे फळ हे मिळतेच. स्वामींनी आपल्या अंतःकरणातील प्रार्थना स्पष्टपणे ऐकल्या आहेत. आता तुमची ती देखील प्रार्थना पूर्ण होईल ज्यासाठी तुम्ही रडत होता. आशीर्वादासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी तयार आहे असे टाईप करा आणि स्वामी समर्थांच्या एका भक्ताला हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही वेळोवेळी केलेल्या सर्व प्रार्थना स्वामींजवळ आहेत. स्वामी काहीही विसरत नाही. योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचे उत्तर हे मिळतेच. तुमच्या कष्टाला फळ मिळण्यासाठी स्वामी तयार आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ असते आणि त्या वेळेची वाट पाहत राहा. ती वेळ, तो योग आता तुमच्या जवळ येत आहे. स्वामी तुम्हाला सर्वात मोठा आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहेत.
स्वामी तुम्हाला तुमच्या आयुष्यात अधिक मजबूत बनण्यास मदत करतील. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला शांत राहण्यास, विश्वास ठेवण्यास मदत करतील. तुम्ही स्वामींसाठी खूप मौल्यवान आहात. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी शेवटपर्यंत ऐकत रहा. भक्तांनो, तुम्हाला चांगले जीवन जगण्यासाठी आणि इतरांना मदत करण्यासाठी बनवले आहे. आशीर्वादाचा नकाशा स्वामींच्या हातात आहे. स्वामींचे प्रत्येक शब्द सत्य आणि शक्तीने भरलेले आहेत. तुमच्या आयुष्यात चमत्कार झाला नाही तर सांगा, स्वामी तुम्हाला असे आशीर्वाद देतील की तुम्ही कधीही कल्पना करू शकणार नाही. प्रिय भक्तांनो, सर्वात प्रथम स्वतःबद्दल वाईट बोलणे थांबवा. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुम्ही खूप खास व्यक्ती आहात. आयुष्यात येणाऱ्या संकटांतून डगमगू नका. मनापासून एक प्रार्थना स्वामींजवळ करा आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर सांगा. कधीकधी आयुष्य तुम्हाला विचार करायला लावेल की तुम्ही योग्य मार्गावर चालत आहात का. भक्तांनो, कधीकधी तुमच्या आयुष्यात अडचणी, विलंब आणि वेदनांचे क्षण येऊ शकतात. पण या सर्वांमध्ये तुम्ही खचून न जाता स्वामींवर विश्वास ठेवा. तुम्हाला थकवा किंवा अनिश्चितता वाटत असली तरीही कायम स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे हे विसरू नका. स्वामी प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत आहेत, तुमचे रक्षण करणार आहेत, तुमच्या प्रत्येक पावलांना मार्गदर्शन करत राहतील. प्रिय भक्तांनो, स्वामींना तुमच्या आयुष्यात एक अशी शांती आणायची आहे जी तुम्हाला मनशांती देईल, आनंद देईल, सुख देईल आणि आतून मजबूत बनवेल. स्वामींनी तुम्हाला भीतीने जगण्यासाठी नाही तर शक्तीने चालण्यासाठी तयार केलं आहे. त्यामुळे विश्वास असाच अखंड राहू द्या. कर्म करत राहा. आपल्या मार्गावर येणारी प्रत्येक लढाई जिंकायला तयार व्हा. विश्वास ठेवा, स्वामी तुम्हाला प्रत्येक गोष्टींवर विजय मिळवून.